छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मुक्ताईनगर विधानसभा कार्यसम्राट सन्माननीय आमदार चंद्रकांत भाऊ निंबाजी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यात सहभागी शहर महिला आघाडी अध्यक्ष निर्मलाबाई बिरपण ताईंनी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आत्मसन्मान फाउंडेशन येथील मनोरुग्ण यांना फळवाटप, सफरचंद, केळी मनोरुग्णांना फळवाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी अशा प्रकारे वाढदिवस साजरा केलाय. सामाजिक कार्यात सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्राध्यापक हितेश दादा पाटील, प्रमोद भाऊ धामोडे, शहर महिला आघाडी अध्यक्ष निर्मलाबाई बिरपण, ताराचंद बिरपण, मनीषा बिरपण, देविदास बिरपण, शाखा अध्यक्ष संदीप राजपूत, शहर प्रमुख गणेश गोरे, सचिव सुधाकर वाघ, बाळू राऊत, अजय पाटील, हतीम शहा, गजानन गुरव, पिंटू साबणे, सोपान खरात, पप्पू चौरसिया, जामठी येथील शिवसेना पदाधिकारी यांच्याकडून भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.